देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष सुजित ढोले व सचिव तानाजी भाऊ मोरे यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली देवा ग्रुप फाउंडेशनचे कोकण प्रदेशाध्यक्ष कुमार अनिकेत प्रदीप मेस्त्री यांच्या अध्यक्षतेखाली देवा ग्रुप फाउंडेशन कोकण विभाग पदाधिकारी व सदस्य नोंदणी कार्यक्रम पार पडला. यावेळी कोकण प्रदेश उपाध्यक्षपदी श्री विनोद भगत, कोकण प्रदेश सल्लागारपदी डॉक्टर सुरेंद्र धुमाळ, रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून रोहन सियोते, तर रायगड जिल्हा उपाध्यक्षपदी कुमार किरण पार्टे, रायगड जिल्हा सचिवपदी आशिष एरंडेकर, रायगड जिल्हा सहसचिवपदी कुमार भावेश मोरे, रायगड जिल्हा कार्याध्यक्षपदी मनोहर पाटील, तसेच रायगड जिल्हा महिला अध्यक्षपदी सौ संचिता निगुडकर, रायगड जिल्हा महिला उपाध्यक्षपदी सौ वासंती अंबुर्ले, रायगड जिल्हा महिला कार्याध्यक्षपदी सौ रेखा तांडेल, रायगड जिल्हा महिला सहकार्याध्यक्षपदी श्रीमती नीलम म्हात्रे, रायगड जिल्हा महिला प्रमुख सल्लागार श्रीमती शांता पडवळ अशा पदनियुक्त करण्यात आले. यावेळी देवा ग्रुप फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी देवा ग्रुप फाउंडेशनचे कोकण प्रदेशाध्यक्ष कुमार अनिकेत मेस्त्री व कोकण कमिटीचे सचिव ॲडव्होकेट विश्वनाथ भगत व रत्नागिरी जिल्हा माजी जिल्हाध्यक्ष संचित कदम व कोकण कमिटी यांनी उपस्थितांचे आभार मानले व पदाधिकारी यांना कोकण प्रदेशाध्यक्ष अनिकेत मेस्त्री यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या, तसेच नवनवीन उपक्रम राबवण्याचे आश्वासन दिले. यावेळी देवा ग्रुप फाउंडेशन महिला कमिटीच्या उपाध्यक्ष सौ वासंती अंबरले यांनी कोकण प्रदेशाध्यक्ष अनिकेत मेस्त्री यांचे त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले आहे.
तुमचं नाव, तुमचं असणारं पद, रायगड जिल्हा सचिव आहात महिला कमिटीच्या.
वासंती मधुकर आंबोले होते आणि ह्यांनी माझ्यासाठी, या साहेबांनी खूप काही केलंय आणि त्यांनी माझे छोटं वय असून सुद्धा त्यांनी ते खूप काही करतात, ते आपल्या अलिबागसाठी करणार आहेत आणि खूप त्यांचे आभार आहेत. आणि मी त्यांना अ, डोळ्याचं पेशंट इथून पाठवला. मला काही माहित नव्हतं, मी बाहेर होते. मी फक्त त्यांना सांगितलं असं असा पेशंट येतोय. त्यांनी तिथे ताबडतोब त्या पेशंटला एवढीच त्यांनी चांगली सोय केली, त्याला चष्मा वगैरे सगळं करून. माझ्या गावातलं पेशंट. दुसरा एक पित्ताच्या खडे काढायचे आहे, त्याचं पण सगळं त्यांनी हे केलेलं आहे, फक्त त्याला आता न्यायचं. त्याच्यामुळे तिथे गेल्यावर आणि मी स्वतः त्या हॉस्पिटलला जाऊन भेटून आलेली आहे. खूप मस्त हॉस्पिटल आहे. स्वतः मी छोटी डोळ्याची ट्रीटमेंट करून आलोय, त्याच्यामुळे खरंच छान आहे आणि कोणी पण जावं असं आहे. पाच मजली इमारत आहे, त्यामुळे काही तिथं प्रॉब्लेम नाही येणार आणि फक्त यांचं नाव घेतलं तरी तिथं लोक सगळे धावत येतात, एवढं तिथं त्यांचं हे आहे. त्याच्यामुळे धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
संकट असला की पोलीस स्टेशन, काही कागदोपत्री असलं की तहसील ऑफिस आणि प्लस सिव्हिल हॉस्पिटल. या तीन क्षेत्रामध्ये आम्ही गेल्या चौदा ते पंधरा वर्ष खूप आम्ही हे केलं. डॉक्टर पासून, सीएस पासून आम्हाला सगळे लोक ओळखतात. तालुक्यामध्ये आमचं नाव चांगलं आहे. प्रत्येक घरोघरी गेलो तरी आम्हाला मानाचा हे असतो.
त्याच्या पुढे रायगड जिल्ह्यामध्ये जे जे देवा ग्रुपचं फाउंडेशनचा जो जो कॅम्प होतो, तिथे आरोग्याच्या बाबतीमध्ये असू दे, वृक्षारोपण असू दे किंवा अनिकेत भाई बोलले एक वया वाटप किंवा गोरगरिबांचे तर जी काय देवा ग्रुपच्या फाउंडेशनच्या माध्यमातून जी काय मदत काय असेल ती आपण तिथपर्यंत कशी पोहोचेल ते आपण प्रयत्न करू. देवा ग्रुप फाउंडेशन हा रायगड जिल्ह्यामध्ये जितकं नाव पुढे जाता येईल तेवढं मी माझ्या आणि माझी जी सहकारी आहे त्यांच्यासोबत हा नाव आम्ही पुढे घेऊन जाऊ. दोन शब्द पूर्ण करतो.
फाउंडेशन संघटनेचे कोकण प्रदेशाध्यक्ष अनिकेत मेस्त्रीजी, नंतर आत्ताच नियुक्ती झालेले जिल्हाध्यक्ष, नंतर आमचे उपा कोकण कमिटीचे उपाध्यक्ष आणि कोकण कमिटीचे सल्लागार आणि आदरणीय व्यासपीठ. देवा ग्रुप फाउंडेशन मध्ये मी जेव्हा पहिल्यांदा आलो तेव्हा माझी भेट अनिकेत बरोबर झाली. अनिकेत बरोबर भेट होण्यासाठी अजून एक काय म्हणूया आपण अजून एक संस्थेमध्ये मी होतो आहे म्हणजे होतो म्हणण्यापेक्षा तिथून अनिकेतची आणि माझी भेट झाली. त्यानंतर आम्ही दोघांनी एकत्र काम करायचं ठरवलं आणि मग तिथून आमच्या या प्रवासाला सुरुवात झाली. जेव्हा पहिल्यांदा आम्ही काम करत तेव्हा म्हटलं की आम्हाला माणसं म्हणजे काम आणि माणसं कशी उपलब्ध करायची, तर म्हटलं पहिल्यांदा आपण एक काम करूया, आपल्या आमच्या एका ग्राहक संरक्षण संघटनेमध्ये जे माझे सगळे मित्र आहेत किंवा जे माझे सगळे सहकारी आहेत त्यांना सगळ्यांना मी विषय सांगितला की आपल्याला असं काम करायचं आहे आणि ते काम खूप चांगलं आहे की आपल्याला समाजाभिमुख म्हणजे समाजाभिमुख जायचं आहे की आपल्याला समाजाची सेवा करायची असेल तर आपल्याला या संस्थेमध्ये जाणं अत्यंत गरजेचं आहे. तर आपण जे काही काम करत होतो आतापर्यंत ज्या संस्थेमध्ये ते काम समाजाभिमुख काम नव्हतं, ते प्रत्येकाचं वैयक्तिक होतं किंवा समाजाचा काही म्हणजे व्यसनाधीन जे काही लोक आहेत त्यांना आपण वाचवलं होतं. पण इथे जे आपण काम करतोय ते गोरगरीब जनतेला म्हणजे गोरगरीब जनतेची सेवा करण्याचं काम आपण त्या संस्थेमार्फत करणार आहोत असं यांनी मला सांगितलं. त्याप्रमाणे मी त्यांच्या संस्थेची पहिल्यांदा घटना मागवून घेतली. त्यांनी कोणतेही आडेवेडे न घेता हे वैशिष्ट्य आहे की घटना माझ्या हातात आणून दिली की साहेब ही ही आमची घटना आहे, ही तुम्ही वाचा आणि मगच तुम्हाला जर पटलं तर आमच्या संस्थेमध्ये या. ती घटना मी वाचली, त्या घटनेचे उद्दिष्ट, त्या घटनेचे म्हणजे आपण काय कार्य करायला पाहिजे हे सगळं बघितल्यानंतर मी त्यांना जॉईन झालो. त्याच्यानंतर माझे डॉक्टर साहेब आहेत विनोद भगत, माझे परम मित्र, माझा भाऊ आहे, त्यांना मी पहिल्यांदा घेऊन गेलो की बा आपल्याला हे काम करायचंय. आणि आतापर्यंत जे नाही झालं नाही ती गोष्ट म्हणजे ह्याच संस्थेमार्फत मला या वर्षी महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. मलाच नाही तर माझ्याबरोबर विनोद भगत साहेब आहेत, अजून अनेक स्वतः आहेत. त्याच्यानंतर आमच्या डॉक्टरांना आम्ही लीडरशिप टाइम्स लिडरशिप अचिव्हमेंटचा पुरस्कार दिलेला आहे. हे सगळे जे काही आपण संस्थेत काम करताना संस्था तर मोठी होतच असते, पण त्याच्यावर संस्था आपल्यालाही मोठं करते. हा सगळ्यात मोठा अनुभव या संस्थेकडनं मला आलेला आहे. त्यामुळे अनिकेतजी, तू मला या संस्थेत आणलं त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. आणि आपण सर्व या संस्थेत जॉईन झालात, आपण सर्वांनी मिळून ही संस्था तर मोठी करायचीच आहे, पण त्या संस्थेबरोबर आपलंही नाव लौकिक मोठं करायचंय. आपणही समाजाला काहीतरी देणं लागतो आणि त्या समाजाचं ऋण आपल्याला फेडण्याची संधी त्या संस्थेमार्फत आपल्याला मिळाली आहे, ती आपण सर्वांनी नक्की घ्यायची आहे. आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.